आज राज्यभर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी मतदान पार पडत असताना पैठणमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पैठणचे शिवसेना आमदार विलास भुमरे यांनी मतदानादरम्यान आपल्या लहान मुलासोबत मतदान केंद्रात प्रवेश करून नव्या वादाला तोंड फोडलंय. पाचोड जिल्हा परिषद गटात आमदार विलास भुमरे यांचे चुलत बंधू शिवराज भुमरे निवडणूक लढवत आहेत. याच गटात मतदानासाठी गेलेल्या शिंदे गटाचे आमदार विलास भुमरे यांनी आपल्या चिमुकल्या मुलालाही सोबत नेलं होतं. मतदान करताना त्यांनी मुलाला थेट ईव्हीएम मशीनजवळ उभं केलं. यावेळी वडिलांच्या बोटाला शाई लावत असल्याचं पाहून मुलानंही आपलं बोट पुढं केलं. धक्कादायक म्हणजे येथील महिला कर्मचाऱ्यानं नियमांचं उल्लंघन करत त्या मुलाच्या बोटालाही शाई लावली. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर निवडणूक प्रक्रियेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. या प्रकाराची गंभीर दखल घेत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. दरम्यान या घटनेवर राजकीय वर्तुळातून टीका होत असताना शिंदे गटाचे खासदार संदीपान भुमरे यांनी याबाबत हात झटकले आहेत. ते लहान लेकरू आहे, मी तिथं नव्हतो, याबद्दल मला याबद्दल काहीही माहिती नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
काही ऐकून घ्या, लहान लेकरू आहे, मला काही माहित नाही. मी नव्हतो तिथं, आता मी माहिती घेईन, मला काहीच माहिती नाही.
माझा छोटा मुलगा होता शिवांश, मतदान केंद्रावर मी गेल्यानंतर तो माझ्यासोबत आला. त्या ठिकाणी माझ्या बोटाला शाई लावली, तो म्हणे पप्पा माझ्या बोटाला देखील शाई लावा. त्या ठिकाणी ती मी अधिकाऱ्याला विनंती केली, याचा हट्ट आहे, त्या ठिकाणी शाई लावा. पण या ठिकाणी मतदानाचा हक्क माझा होता, तो मी स्वतः बजावलेला आहे. तो छोटा आहे, तो काही मतदान करणार नाही. या ठिकाणी आरोप कधी केला पाहिजे? जर मी मतदान केंद्रावर कोणाच्या मतदानाचा अधिकार हिसकावून त्या ठिकाणी मतपेटीवर मी स्वतः बटणं दाबले असते किंवा त्या मतदान केंद्रावर काही गदारोळ केला असता, त्यावेळेस आरोप करावे. या ठिकाणी माझ्या मतदानाचा हक्क त्या ठिकाणी मीच बजावलेला आहे.
या प्रकारावर जनतेतून संताप व्यक्त होत असून हे काय चाललंय, आमदारांसाठी वेगळे नियम आहेत का, अशा तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. आता या प्रकरणात शासन आणि निवडणूक आयोग नेमकी कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.